आता आपण उजनी धरणाचे अपडेट आणि सोलापूर जिल्ह्याचे अपडेट आता आपण पाहणार आहोत. उजनी धरणाच्या पाणी पातळीत वाढ. सोलापूर जिल्ह्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा. उजनी धरणाच्या पाणी पातळीत एक टक्क्यांनी वाढ झालेली आहे. दौंडमधून येणाऱ्या विसर्गात घट, पण पुणे जिल्हा आणि घाटमाथ्यावरील पावसामुळे आवक वाढण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात काल जोरदार पाऊस, आजही ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. उजनी धरणाची पाण्याची पातळी सदोतीस पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यावर आहे. एकूण साठा त्र्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी टी एम सीवर आहे. दौंडमधून येणाऱ्या पाण्याची आवक चार हजार वीस क्युसेकवर पाचशे क्युसेकने घट झालेली आहे. कोकणात रेड अलर्ट तर पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आलेला आहे. सोळा जूनपर्यंत राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांसाठी सूचना. पुणे जिल्हा आणि घाटमाथ्यावरील पावसामुळे उजनीच्या आवकेत वाढ अपेक्षित आहे. भीमा आणि नीरा नदीतील विसर्गात सध्या घट आहे, पण येणाऱ्या या कालावधीमध्ये प्रमाण अधिक वाढू शकते. पावसाचं प्रमाण अधिक झाल्यामुळे किंवा हवामान खात्याने सुद्धा पावसाचा मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या या कालावधीमध्ये भीमामध्ये आणि नीरा नदीतील विसर्गात सुद्धा वाढ होणार आहे. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. बारा.